कर हाटक, हाटक म्हणजे सोनं आणि कर म्हणजे तळहातावरती असणारं असं सोन्याचं गाव किंवा जिथे सोन्याचं निर्मिती व्हायची असं गाव. याला या ठिकाणी हत्तीचाही बाजार होता. याच्या संदर्भातले उल्लेख हे रांचीच्या स्तूपावरती हत्तीच्या बाजारपेठेतल्या लोकांनी दान देऊन हा शिलास्तंभ उभारला असे आपल्याला बाजारचं गाव या अर्थाने साधारणपणे दोन हजार वर्षापूर्वी हत्ती, लोखंड आणि सोनं या तीन गोष्टींचा बाजार या गावामध्ये भरत असे पंचकृषीमध्ये मधला, आणि त्यामुळं याला करहाटक असं नाव झालं. आणि त्याचा
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आम्ही आहोत कराड या ठिकाणी. सातारा जिल्ह्याला नेहमीच ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालं आहे. त्यात कराड हा भाग प्रामुख्याने म्हणजे ह्याला ऐतिहासिक वगैरे नगरी असं मानलं गेलं आहे त्याचं. आणि आता आम्ही आहे कृष्णा घाटावरती. ह्या घाटाचा अधिक इतिहास आपण जाणून घेणार आहोत. आपल्याला इथेच श्री विनायक गरुड सर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
ठीक आहे. आणि हे कृष्णा घाट समितीचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष
अध्यक्ष मानसाहेब बाळासाहेब बुतकर आणि कराड घाट कमिटीचे सचिव श्री विश्वनाथ जोशी हे इथं उपस्थित आहेत. आपण कराडच्या घाटाच्या संदर्भात. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी हा कृष्णा कोयनेचा पवित्र असा संगम आहे. इकडे डाव्या हाताने कृष्णा येते आणि मी जिकडे तोंड करून उभा आहे त्याच्या उजव्या हाताने कोयना येते आणि या दोन्ही नद्या या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत आणि या संगम होऊन हा संगम नदीचं पाणी हे पुढे सांगली, नरसिंहवाडी या भागात चाललेलं आहे. तर हे जे पाणी आहे या पाण्याला अनुलक्षून कराड नगर वसलेलं आहे. आपण मागं भुईकोट किल्ल्याच्या संदर्भातली थोडीशी माहिती पाहिली होती, त्याला लागूनच असलेला हा परिसर आहे. भुईकोट किल्ल्याच्या परिसरातला असणारा हा परिसर आणि या परिसरामध्ये एकूण सात घाट होते, सात. याच्यामध्ये म्हणजे गवळी घाट, त्याच्यानंतर ज्या ठिकाणी गुरं धुवायला येणार त्याला गवळी घाट म्हटलं जायचं, त्याच्यानंतर कपडे धुवायला येणारा धोबी घाट असायचा. असे सात घाट असायचे कुठल्याही गावाला नदीच्या काठावरती. तर त्यामध्ये इथे हे सगळे घाट होते आणि त्यातले आता कराडला कृष्णा घाट म्हटल्यानंतर कृष्णाबाईच्या मंदिराच्या अनुषंगाने येणारा जो घाट आहे तो घाट आपल्याला पहिल्यांदा पाहायला मिळतो आणि हा घाट आता आपण पाहणार आहोत. तर आणि या घाटाची माहिती जाणून घेणार आहोत. चला, अतिशय सुबकरित्या दगडी बांधकामामध्ये जुन्या काळामध्ये साधारणतः या घाटाला तीनशे वर्षाचा इतिहास मिळतो. हा हा घाट आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी इथे बुरुज आहे. हा जो बुरुज आहे हा आता मातीमध्ये बुडालेला आहे, म्हणजे वाळूच्या मातीमध्ये बुडालेला आहे. असाच बुरुज या बाजूलाही होता आणि ज्या वेळेला या घाटाच्या पायऱ्या पूर्णपणे पात्रापर्यंत जात होत्या, म्हणजे पूर्वी काय होतं की नदीचं पात्र या बाजूला वाहत होतं, ते सर्वसाधारणपणे साठच्या दशकामध्ये पलीकडच्या बाजूला गेलं. काही नैसर्गिक बदलांच्यामुळे ते पलीकडच्या बाजूला गेलं, पण नेहमी घाट हे पाण्यालगत असतात. त्या पद्धतीने या पाण्यामध्ये शेवटपर्यंत जाणाऱ्या पायऱ्या होत्या, या वाळून किंवा पुरानं बुजलेल्या आहेत. याच्यानंतर सुरू होतात या पायऱ्या. या इथे एकूण या एक मुख्य घाटाला जोडलेल्या असे दोन घाट अजून आपल्याला पाहायला मिळतात. कराड शहराला सर्वसाधारणपणे अडीच हजार वर्षांचा इतिहास आहे. कर हाटक, हाटक म्हणजे सोनं आणि कर म्हणजे तळहातावरती असणारं असं सोन्याचं गाव किंवा जिथे सोन्याचा निर्मिती व्हायची असं गाव. याला या ठिकाणी हत्तीचाही बाजार होता. याच्या संदर्भातले उल्लेख हे रांचीच्या स्तूपावरती हत्तीच्या बाजारपेठेतल्या लोकांनी दान देऊन हा शिलास्तंभ उभारला असे आपल्याला दिल्लीकडच्या असणाऱ्या तिथे ते सगळे उल्लेख तिथे पाहायला मिळतात स्तंभावरती. हे जे करहाटक गाव आहे हे करहाटक हे मूळ नाव गावाचं. हाटक आणि कर या दोन शब्दांनी तयार होणारा हाटकेश्वर हा जो ईश्वर आहे तो या इथे एकूण अकरा शिवलिंग आहेत कराडच्या भोवतीनं. त्यामध्ये हाटकेश्वर हा या गावाचा प्रधान ईश्वर हा समजला जातो. आणि असा असणारा हाटकेश्वराचं मंदिर, हाटक म्हणजे सोनं संस्कृतमध्ये, आणि हाटक याचा दुसरा एक अर्थ आहे तो बाजारचं बाजार असा, आणि बाजारचं गाव या अर्थाने साधारणपणे दोन हजार वर्षापूर्वी हत्ती, लोखंड आणि सोनं या तीन गोष्टींचा बाजार या गावामध्ये भरत असे पंचकृषीमध्ये मधला, आणि त्यामुळं याला करहाटक असं नाव झालं. आणि त्याचा अपभ्रंश झाल्यानंतर त्याच्यामध्ये कराड, कराड आणि कराड असे बदल होत गेले आणि आता सध्या करहाड असं नाव आपल्याकडे प्रचलित आहे. तर याच कराडच्या कृष्णा कोयनेच्या प्रीती संगमावरती आपण आता आहोत आणि आपण आता घाटाचं सगळं पाहत आहोत, घाटाचा परिसर पाहत आहोत. तर सर्वसाधारणपणे नदीला जे घाट असायचे ते अनेक कारणांनी असायचे. त्याच्यामध्ये कपडे धुण्यासाठी म्हणून नदीच्या पाण्याचा वापर केला जायचा. पाण्याच्या योजना सुरू झाल्यानंतर प्यायचं पाणी घरात नळानं यायला सुरुवात झाली, पण तत्पूर्वी प्यायचं पाणी सुद्धा घाटावरनं नेण्याची पद्धत होती.
या इथे आपण मागं जर बघितलं तर सैदापूर गावातनं येणारा उतार आहे. पाणी असं कमी होतं इथं आणि त्या पाण्याच्या कमी भागातनं लोक पूर्वी इथून ह्या घाटावरनं वरती जात असत, ग्रामस्थ लोक. इथे आपण जे बघतो आहोत हे एकूण तीन घाट आहेत. याच्यामध्ये हा जो घाट आहे तो खोडशीचं धरण झाल्यानंतर प्रवाह पलीकडे गेला, पण तत्पूर्वी संपूर्ण घाटावरती या ज्या पुरवणी पायऱ्या आहेत या मुतालिकांनी बांधल्या असा उल्लेख मिळतो. तर तो सर्वसाधारणपणे सतराशे चोपन्न मध्ये अंताजी वासुदेव मुतालिक यांनी या कोपऱ्यावरचा हा भाग बांधला आणि तो चौऱ्याऐंशी फूट लांब आणि सेहेचाळीस फूट रुंद असा घाट बांधला. आणि याच वर्षी त्रिमलपंत देशपांडे यांनी देशपांडे आळीला घाट बांधला. त्याचबरोबर कमळेश्वराच्या देवळाजवळ परशुराम नाईक अनगळ यांनी घाट बांधला. असे अनेक घाटांचे उल्लेख आपल्याला पाहायला मिळतात. आणि कृष्णाबाईच्या मंदिरापासून जे कृष्णेचं पात्र आहे तो पात्र सतराशे सत्याहत्तर मध्ये आबा खानवेलकर निसपंत प्रतिनिधी यांनी हा घाट बांधला. आणि गरुडमामांच्या देवळापासून कृष्णाबाईच्या मंदिरापर्यंतची घाटा घाटाची पुरवणी ही तीनशे नऊ फूट गुणिले चोवीस फूट श्यामजी व्यंकटेश काळे यांनी अठराशे तेहतीस मध्ये ती जोडली. असा हा सगळा घाटाचा जो परिसर आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. इथे <coughs> सुंदरशी दीपमाळ आहे. अशा दीपमाळी घाटावरती असत. या दीपमाळीवरती दिवे लावण्याच्या प्रघात आहे. घाटाच्या अनुषंगानं वर्षी दरवर्षी इथे दीपोत्सव पण साजरा होतो. दीपोत्सवामध्ये इथे हजारो दिवे लावले जातात. या घाटाचा जो परिसर आहे त्या परिसराचं जे संपूर्ण बांधकाम आहे ते चिरेबंद बांधकाम आहे. कुठल्याही इथं आलेल्या तीनशे वर्षातल्या कुठल्याही पुरानं त्या घाटाला कुठल्याही प्रकारचा धोका पोहोचलेला नाही. पाणी हे अगदी कृष्णाबाईच्या देवळापर्यंत दरवर्षी येतं किंवा काही वेळा अगदी वरपर्यंत येतं. शहात्तरच्या पुरामध्ये पाणी वरपर्यंत म्हणजे गरुडमामांच्या देवळापर्यंत आलेलं होतं. या ठिकाणी आपण पाहतो आहोत की ही जी कृष्णाबाईचं मंदिर आहे हे मुख्य मंदिर इथं आपल्याला दिसतंय. या कृष्णाबाईच्या मंदिरामुळेच या घाटाला कृष्णाबाई घाट असं नाव मिळालेलं आहे. आणि हा जो जो घाट आहे या घाटावरती इथे आपल्याला ही संपूर्ण दगडी अशा बांधकामातली देवळं पाहायला मिळतात की जी नेहमी घाटाच्या अनुषंगाने असतात. यामध्ये आपण लक्ष्मीनारायण मंदिर पाहतो आहोत, त्याचबरोबर काशी विश्वेश्वर मंदिर पाहतो आहोत, त्याचबरोबर इथे कार्तिक स्वामींचं मंदिर आहे, गोपाळकृष्णाचं मंदिर आहे. याच बाजूला हा, याचबरोबर आपल्याला या बाजूला निळकंठेश्वराचं मंदिर दिसतंय, नारायणेश्वर मंदिर दिसतंय. हा, नारायणेश्वराचं मंदिर दिसतंय, शेजारी निळकंठेश्वराचं मंदिर दिसतंय. आता आपण जाऊया जी मुख्य ग्रामदेवता कृष्णाबाई आहे तिच्या मंदिरात जाऊया आणि त्या कृष्णाबाईचं दर्शन घेऊन मग आपण घाटाची इतर माहिती घेऊया. आपण पहा, कृष्णाबाईची अत्यंत सुबक अशी मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. कृष्णाबाईचं प्रसन्न असं दर्शन आपण घेऊ शकता. या कृष्णाबाईचे दोन उत्सव वार्षिक साजरे केले जातात. श्रावण महिन्यामध्ये शेवटच्या सोमवारी कृष्णाबाईचा उत्सव होतो. तसंच कृष्णाबाईच्या अनुषंगानं चैत्र महिन्यामध्ये शु वद्य प्रतिपदा ते चतुर्थीपर्यंत कृष्णाबाईचा उत्सव होतो. कृष्णाबाईची ही अत्यंत सुबक अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. कृष्णाबाई हे आपल्या कराडचं ग्रामदैवत आहे आणि हे मंदिर साधारणपणे चारशे सव्वा चारशे वर्ष जुन्या अशा प्रकारचं मंदिर आहे. या मंदिराचा संपूर्ण बांधकामाचा जर शैली बघितली तर ती आपल्याला दगडी अशा प्रकारची दिसती. या मंदिरामध्ये हेमाडपंथी मंदिर म्हणजे हेमाद्री नावाचा एक विद्वान होता, त्यानं बांधकामाची एक शैली विकसित केली होती, दगडावर दगड चढवून बांधकाम करण्याची, तर त्याला हेमाडपंथी असं म्हटलं जातं. संपूर्ण वरचा जो भाग आहे तो हेमाद्री पद्धतीचा बांधकामाचा आपल्याला पाहायला मिळतो. आधुनिक पद्धतीनं इथं काही सुधारणाही करण्यात आलेल्या आहेत मंदिरामध्ये. आपल्या ग्रामदेवतेचं आपण दर्शन घेतलेलं आहे. माझा आवाज तिथं जाणं महत्वाचं.
या देवीच्या समोर.
घाट ही एक इमारत समजली जाते. भारतात आपल्याला अनेक नद्यांच्या काठावरती घाट पाहायला मिळतात. नर्मदेच्या काठावरती माहेश्वर या ठिकाणी असणाऱ्या सर्व घाटांना इमारत म्हणून मान्यता भारत सरकारनं दिलेली आहे. तसंच आपल्याला काशीला बनारस जे आहे त्या ठिकाणी असलेले सर्व घाट, त्या सगळ्या घाटांना इमारत म्हणून मान्यता दिलेली आहे. घाट या शब्दाचा अर्थ थोडासा वळणाचा रस्ता किंवा नदीकाठी जाण्यासाठी तयार केलेला रस्ता या अर्थाने घाट शब्द वापरला जातो. घाट म्हणजे बांधीव घाट असतो. तर या ठिकाणी संपूर्ण जो घाट आपल्याला पाहायला मिळतोय तो दगडी बांधकामात पाहायला मिळतोय. या दगडी बांधकामात असलेल्या दोन्ही बाजूला दोन कट्टे आणि त्याच्यामध्ये पायऱ्या अशा प्रकारे या घाटाची संपूर्ण रचना आहे.
आपण मागे पाहिलेल्या ज्या पुरवणी घाटांना जोडून असलेला हा मुख्य घाट, की जो घाट या ठिकाणी आपण पाहतो आहोत. आणि या ठिकाणी आपण पाहतो आहोत नवग्रह ब्रह्मदेव आणि सरस्वतीचं मंदिर, जे ब्रह्मदेव आणि सरस्वतीचं मंदिर विशेषतः कुठे नाही ते मंदिर आपण पाहतो आहोत. या ठिकाणी हे मंदिर घाट कमिटीनं या अलीकडे बारा वर्षापूर्वी बांधलेलं आहे आणि ते मंदिर हे अतिशय सुंदर, म्हणजे घाटावरती इतर सर्व शंकराचं मंदिर आहे, देवीची मंदिर आहेत, ही सगळी मंदिरं होती. इथे नवग्रहाच्या मंदिराची कमतरता होती, ती कमतरता घाट कमिटीनं त्यांच्या विश्वस्तांनी सगळ्यांनी भरून काढली आणि त्याचबरोबर ब्रह्मदेव आणि सरस्वतीचं मंदिर या ठिकाणी उभं केलं. त्याचबरोबर इथे आपल्याला ही दिसत आहेत हनुमानाचं मंदिर आहे, सप्तशृंगीचं मंदिर आहे, त्याच्यानंतर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला गणपतीचं मंदिर पाहायला मिळतंय. आपण घाटाच्याच परिसरात आहोत आणि घाटाच्या परिसरामध्ये आपल्याला पलीकडच्या बाजूला यशवंतरावजी, स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण भारताचे उपपंतप्रधान होते, तर त्यांचे समाधी आपल्याला या घाटाच्याच परिसरात आहे आणि त्यामुळं या ठिकाणी वर्षातून अनेक वेळा सहली येत असतात. त्याचबरोबर राजकीय नेते इथं आशीर्वादासाठी येत असतात. देशातले देशभरातले जे मोठे मोठे लोक आहेत ते स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण या याच परिसरामध्ये कृष्णा घाट आहे आणि तो कृष्णा घाट आपण पाहतो आहोत. आणि त्या कृष्णा घाटाच्या अनुषंगानं या ठिकाणी घाट कमिटीनं त्यांची असलेली जी जागा आहे छोटीशी, त्या जागेमध्ये नक्षत्र उद्यान विकसित केलेलं आहे. सत्तावीस नक्षत्रांची जी झाडं आहेत ती यामध्ये लावलेली आहेत आणि त्याचबरोबर इथे लोकांना माहिती होण्यासाठी म्हणून नक्षत्र उद्यान विकसित केलेलं आहे. सर्व नक्षत्रांची त्यांच्या राशी आणि त्यांचे नक्षत्रांचे वृक्ष हे आणि त्याची माहिती सर्व या ठिकाणी लावलेली आहे. नक्षत्र उद्यानामध्ये आपण पाहतो आहोत. या नक्षत्र उद्यानामध्ये ही संपूर्ण सत्तावीस नक्षत्र, त्यांच्या राशी ही सगळी माहिती पाहतो आहोत. त्याचबरोबर नक्षत्र उद्यानामध्ये आपण इथे लावलेली दुसरी माहिती पाहतो आहोत. त्याच्यामध्ये राशीप्रमाणे नक्षत्र आणि त्यांचे वृक्ष आणि त्यांना उपासनेकरता मंत्र, देवतेचे मंत्र कोणते कोणते आहेत ते आपण या ठिकाणी माहितीमध्ये लावलेले आहेत. त्याचबरोबर आकाशातले नक्षत्रांचं निरीक्षण आणि त्याची माहिती ही आपल्याला या ठिकाणी दिसून येते. सुंदर असं पिंपळाचं झाड या ठिकाणी आपल्याला आहे. या पिंपळाला पार आहे.
या पाराच्या अनुलक्षूनच इथे बाकीची सगळी जी झाडं आहेत, नक्षत्रांची छोटी छोटी झाडं आहेत, प्रत्येकाचं नाव वगैरे तिथं लावलेलं आहे. सत्तावीस नक्षत्रांचे जे वृक्ष आहेत ते वृक्ष इथं लावलेले आहेत. या वृक्षाला प्रदक्षिणा घालावी किंवा या वृक्षांचं पूजन करावं असा प्रघात आपल्याकडं पारंपरिकरित्या संस्कृतीमध्ये दिसून येतो आणि त्याची सगळ्याची सोय व्हावी म्हणून या ठिकाणी हे नक्षत्र उद्यान विकसित केलेलं आहे. असे या ठिकाणी आपण घाटाच्या परिसरामध्ये इथे हा विरगळाचा अवशेष आहे, आपण पाहू शकता हा विरगळाचा अवशेष आहे. असे छोटे मोठे अवशेष कराडमध्ये शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. घाटाच्या परिसरामध्येच असणारी स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांची समाधी जे स्थळ आहे हे कराड शहराचं आणि परिसराचं शक्तिस्थळ म्हणून गणलं जातं आणि संपूर्ण महाराष्ट्र, भारत या देशामध्ये भारताचे उपपंतप्रधान राहिलेले स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या समाधीस्थळावरती आपण आता आलेलो आहोत. ते समाधीस्थळ आपण पाहणार आहोत. बस
अरे ही कोयना आहे.
त्याला पुरवणी असणारा असा परिसर हा कृष्णा कोयनेच्या प्रीतिसंगमाचा परिसर आहे. इथून ज्या पायऱ्या जातात खाली त्या पण कृष्णाबाईच्या नदीपर्यंत जाणारे आहेत. इथे संगमेश्वराचं मंदिर आहे आणि संगमेश्वराच्या मंदिराला लागून असणाऱ्या ज्या पायऱ्या आहेत त्याच्यावरून आपण स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण, भारताचे उपपंतप्रधान, माजी उपपंतप्रधान, त्यांच्या समाधीस्थळावरती आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला ही समाधी पाहायला मिळते आणि समाधीच्या ठिकाणी अतिशय सुंदर असं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. या बाजूला आपल्याला ही पर्णकुटी पाहायला मिळते जिथं साहेबांच्या काही स्मृती जोपासल्या गेलेल्या आहेत. याचबरोबर ही समाधी परिसर आपण पाहतो आहोत. पलीकडच्या बाजूला जर पाहिलं तर आपल्याला पावकेश्वराचं मंदिर, ही सर्व मंदिरं पलीकडच्या काठावरची सुद्धा, दोन्ही काठावरची, कृष्णेच्या काठावरची पाहायला मिळतात. इथे अनुलक्षून येणारी कृष्णा नदी आणि कोयना नदी यांचा पवित्र संगम या ठिकाणी झालेला आहे.
दोन्ही नद्यांचा संगम इथं आपल्याला पाहायला मिळतोय आणि या संगमावरतीच आपण स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या समाधीस्थळावरती आपण आहोत. पावसाळ्यामध्ये इथं विहंगम दृश्य असतं. दोन्ही नद्यांचं पाणी समोरासमोर आलेलं असतं आणि जगातला एकमेव अद्वितीय असा संगम ही समोरासमोर न नद्या बाजूने येतात आणि मिळतात, परंतु इथे समोरासमोर होणारा जो संगम आहे त्याला आपण pretisangam म्हणतो. हा pretisangam आपल्याला पाहायला मिळतो. पावसाळ्यात इथलं दृश्य अत्यंत सुंदर असतं. हे दृश्य आपल्याला पावसाळ्यात टिपावं लागेल. आणि याच प्रीती संगमावरती स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांची समाधी आपण पाहतो आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी या कृष्णाबाई घाट ट्रस्टचा अध्यक्ष आहे. आम्ही या घाटाचं संवर्धन करणे, त्याची देखभाल करणे, त्यासाठी आमचं हे नेमणूक आहे म्हणा थोडक्यात. आणि या हा ट्रस्ट जो आहे तो रजिस्टर केलेला आहे आणि वीसशे एकोणीस साली आम्ही हे घाटावर नवग्रह सरस्वती आणि ब्रह्मदेव हे मंदिर बांधलेलं आहे. त्याला साधारण त्या काळात बराच खर्च आलेला आहे. लोकांच्या सेवेसाठी म्हणून लोकांना दर्शन व्हावं नवग्रहाचं एकत्रित म्हणून आम्ही हा सगळा लोकार्पण सोहळा त्यावेळेला पार पाडलेला आहे. आणि या घाटाची आणि या इतर सगळ्याची माहिती आम्ही या कृष्णाबाई घाट ट्रस्टच्या नावाखाली कृष्णा घाटाचे मनोगत या खाली इथं लोकांना, बाहेरचे जे लोक येतात त्यांना सगळी माहिती व्हावी, त्यांना घाटाची सगळी कल्पना यावी की कराड शहर किती प्राचीन आहे आणि त्याचं हे घाट हे वैभव आहे हे कळावं म्हणून हा सगळा आम्ही इथं माहिती पत्रकावजा सगळं बोर्ड लावलेले आहेत. त्या कराड शहरामध्ये कसं येतं, भुई भुईकोट किल्ला कुठं आहे, नदी कशी वाहती, हे सगळं त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. आणि शिवाय या महाराष्ट्र राज्याला कसे कुठले प्रदेश लागून आहेत त्याची थोडकी थोडक्यात असं नकाशा आम्ही इथं लावलेला आहे. त्याला बऱ्याच बाहेरचे लोक येतात, त्यांना त्याचा फायदा होतो, त्यांना माहिती मिळते महत्त्वाचं. आणि त्यांचंही बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे की तुमच्या या माहिती पत्रकामुळं आम्हाला बऱ्याचशी कराडच्या आणि या कराडच्या घाटाची, कृष्णाबाई घाटाची आम्हाला माहिती मिळालेली आहे, असं त्यांनी आवर्जून आम्हाला सांगितलेलं आहे. आमच्यापैकी आज कृष्णाबाई घाट ट्रस्टचे सेक्रेटरी जोशी काका जोशी आज हजर आहेत. अण्णा शिकरे म्हणून आमचे उपाध्यक्ष आहेत, पण ते आज परगावी गेल्यामुळे येऊ शकलेले नाहीत. आणि सर्वांच्या एकत्र स ह्यानं आम्ही सगळा हे करत असतो, घाटाचा उद्धार होईल असं करत असतो.
उद्धार होईल. अतिशय चांगले
घाटावर आम्ही हे नवग्रहाच्या मंदिराला लागून हे सगळं पेविंग ब्लॉक्स वगैरे बसवलेले आहेत. सुशोभीकरण करता येईल म्हणून त्याला जेवढं करता येईल त्याच्यासाठी हे झाडं वगैरे आता लावलेली आहेत. हे नुकतीच लावलेली आहेत वर्षा दोन वर्षापूर्वी. थोडी मोठी झाली म्हणजे छाया निर्माण होईल इथं. आणि धार्मिक कार्यक्रमासाठी या घाटाचा बराच उपयोग होतो. एस्पेशली आता गरुड गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे अनेक धार्मिक कार्यक्रमही या घाटावर होतात, सांस्कृतिक होतात. असे प्रकारे इथं कीर्तन होतात, प्रवचन होतात,
सभा
स्वभाव आणि
सभा होतात. अशा प्रकारे या घाटाला सर्व लोकांचं सर्व लोकांनी हे केलेलं असल्यामुळं कौतुक करतात म्हणा, आमचं म्हणा, सर्व घाटाचं म्हणा.
ते कौतुक करतात
आणि यामुळं याला हे केलं, स्वच्छताही आम्ही राखतो जेवढी करता येईल तेवढी.
आणि स्वच्छता पण चांगली राखली जाते
पण आपण बघितलं तर हा घाट पूर्णपणे आम्ही त्याचं त्यामध्ये जरा हे केले होत्या दर्जा वगैरे सुद्धा आम्ही भरून घेतलेले आहेत, पेविंग ब्लॉक बसवलेले आहेत, स्वच्छता राखण्याचे बरेच प्रयत्न करीत आहोत. आणि हा लोकांना हा मूळचे घाटाच्या जरा ह्या वर चढ उतार करताना या पायऱ्या जरा त्रासदायक त्रासदायक होत होत्या, म्हणून वरच्या बाजूला आपण पाहिलं घाटाच्या सुरुवातीला तर त्या गा पायऱ्यासुद्धा आम्ही जरा नवीन छोट्या करून बांधलेल्या आहेत, जेणेकरून वृद्ध लोकांची वृद्ध भक्तांची सोय व्हावी हा त्याचा त्यामागचा हेतू आहे.
लोकांना. अतिशय चांगले.
अशा प्रकारे घाटाचं आम्ही संवर्धन करतो. अजूनही दरवर्षी इथं आम्ही त्या ह्याच्या वेळेला दीप प्रज्वलन करतो ह्याच्या
त्रिपुरी पौर्णिमा.
सुत्रीपोरी पौर्णिमेला.
त्रिपुरी पौर्णिमाला दीपज्योती सगळं,
शिवाय हे लावतो, लाईटे करतो, फटाके लावतो, पुन्हा काही धा कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम घेतो.
फटाके मोठे मोठे धार्मिक कार्यक्रम होतात.
दरवर्षी त्याचं आमचं हे चालवलं असते. अशा प्रकारे या घाटाचे आणि सुद्धा काही योजना आमच्या आहेत त्याही आम्ही हळूहळू करणार आहोत. बस.
आता आपण घाटाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या तिथं आलेलो आहोत. घाटाचा हा जो मुख्य प्रवेशद्वाराचा भाग आहे हा दोन मंदिरांच्या मध्ये आहे. एका बाजूला वेदशास्त्र संपन्न गरुड मामा यांचं राधाकृष्ण मंदिर आहे आणि दुसऱ्या बाजूला राम मंदिर आहे. या दोन मंदिरांच्या मध्ये घाटाचा आरंभ होतो. घाटाच्या ज्या एकोणीसशे साठ ते पासष्टच्या दरम्यान रस्ते रुंदी झाली त्यावेळेला घाट कमिटीचा काही वरचा भाग जो आहे तो रस्त्यामध्ये गेला आणि नंतर उरलेल्या भागामध्ये घाट कमिटीनं इथं वाहनं खालती येऊ नयेत किंवा काही इतर गोष्टीवर हे होऊ नयेत म्हणून घाटाच्या पायऱ्या दगडी बांधकामामध्ये जुन्या काळामध्ये बांधलेल्या आहेत आणि हा असा मंडप स्वरूपाचा भाग इथला विकसित केला. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये गेल्या एक दोन वर वर्षा वर्षापासून घाटाला या नवीन पायऱ्या बांधलेल्या आहेत, ज्या की वृद्ध लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना यायला सोप्या जाव्यात अशा प्रकारे या सगळ्या बांधलेल्या आहेत. साधारणतः कराड नगरपालिकेच्या साह्यानं दोन हजार सतरा साली झालेलं जे कन्यागत आहे त्यावेळेला घाटावर दोन ठिकाणी ध्वज स्तंभ उभे केले गेले. त्या मुख्य ध्वजस्तंभाच्या तिथं आहोत आपण. कन्यागताचा ध्वज इथेच फडकला जातो. आता येणारं कन्यागत हे दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस मध्ये आहे, त्यावेळेलाही मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरा केला जाणार आहे. तर हा घाट हे कराडचं वैभव आहे. घाट ही कराडची राजघाट म्हणून गणली गेलेली वास्तू आहे. या दृष्टीने आपण घाटाकडे पाहू शकतो.
विनायक गरुड सर यांच्याकडून या घाटाची आपण परिपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. या घाटाला असे विशेष स्थान प्राप्त झाले आहे आणि त्यातल्या त्यात या घाटावरती स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची ही समाधी आहे. इथं राजकीय दृष्टीसुद्धा या घाटाला महत्त्व आहे आणि या घाटाला आता जवळजवळ म्हणजे पर्यटन क्षेत्रामध्ये सुद्धा भरपूर असे स्थान भेटलेले आहे. इथं रोज पर्यटक नवीन नवीन या घाटाला भेट देतात. इथंच आपल्याला घाटावरती कृष्णा कोयना हा Pritisangam सुद्धा आहे. अशा ह्या ऐतिहासिक स्थळाला आपण जरूर भेट द्यावी आणि असेच ऐतिहासिक ठिकाणाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपण आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.